ऐका ना, आज एक स्पेशल भाजी बनवायची आहे. हे आहेत पांढरे छोले. तर आज आपल्याला छोलेची आमटी करायची आहे. तर मी छोले रात्री भिजू घातले आणि चांगले उकडून घेतले, म्हणजे चांगले शिजवून घेतले. तर आता फोडणीसाठी तेल घेतले, मोहरी घेतली, जिरे घेतले आणि कांदा, आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो असं छानपैकी परतून घेतलेलं आहे आणि हळद, हिंग, तिखट आवडीनुसार आणि हे मीठ आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला मी छान विरघळू देणार आहे. तर आता बघा, तेल आता छानपैकी सुटत आले. तर ह्याच्यात मी काळं तिखट घालायला विसरलो होतं. हे काळं तिखट माझ्या आईने दिलेलं आहे. तर चला, आता आपण छोले घातलेले आहेत. आता चांगलं दहा मिनिटं ह्याला शिजू द्यायचे. शिजलेला आहे, फक्त एक जीव होण्यासाठी. आता मी कोथिंबीर भुरभुरली आहे, भुरभुर. तर आता ही मी ताट लावलेलं आहे आणि ताटाला मी स्वतः चपाती केलेली आहे. ती ती छान लुसलुशीत मऊसूत झाली आहे माझ्यासारखी. तर चला, आता भात घेतो मी एक चमचा, जास्त मी घेत नाहीये. तर हा पण पांढरा शुभ्र लुसलुशीत भात आहे. आणि आता ही आमटी किती छान आलेली आहे, कट वगैरे इतका मस्त आलाय आणि भाजी सुद्धा जमून आलेली आहे. तर चला, हे आहे पांढऱ्या छोल्याची आमटी. तर चला, आता आपण ही खाऊया. ही रेसिपी कशी झाली आहे मला कमेंटमध्ये सांगा. छानच झाली असणार, <laughs> मी बनवली आहे म्हणल्यावर. तर बघूया खाऊन. पण जराशी तिखट झाली होती खूप भयानक, कारण की एक्स्ट्रा तिखट पडलं होतं, काळं तिखट जरा जास्त पडलं होतं. तर चला, मला कमेंटमध्ये सांगा ही अशीच बनवतात का. तर मी आता जेवायला घेतो, मला प्रचंड भूक लागलेली आहे. तर भुकेने पोटात कावळे ओरडायले. Thank you.